घरासमोर लघुशंका करणाऱ्या हटकल्याने त्यांनी केलेल्या गोळीबारात आणि दगडफेकीत जखमी झालेल्या एका महिलेचा मृत्यू झालाय. लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीतील थेऊर परिसरात ही घटना घडली. शीतल अक्षय चव्हाण, वय वर्ष एकोणतीस असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. तर सहा ते सात आरोपींपैकी तिघांना अटक करण्यात आली आहे. भानुदास शेलार, अक्षय मुंडे आणि नाना मुंडे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नाव आहेत. या प्रकरणी अधिक माहिती अशी की पुणे सोलापूर महामार्गावर थेऊर परिसरात जय मल्हार हॉटेल आहे. या हॉटेललगत असणाऱ्या मोकळ्या जागेत अक्षय चव्हाण, पत्नी शीतल चव्हाण आणि कुटुंबीय राहत होते. अक्षय त्यांच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. दरम्यान शुक्रवारी सकाळी सहा ते सात तरुण त्या ठिकाणी कारमधून आले. तेथील मोकळ्या जागेत ते लघुशंका करीत होते. सुरक्षा रक्षक असणारे अक्षय चव्हाण त्यांनी त्यांना हटकले. यावरून दोघात हाणामारी सुरू झाली. आरोपींनी चव्हाण कुटुंबियावर दगडफेक केली. इतकंच नाही तर आरोपींनी चव्हाण कुटुंबियांच्या दिशेने गोळीबार देखील केला. या गोळीबारात आणि दगडफेकीत शीतल चव्हाण या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांना तातडीने नजीकच्या रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे शीतल चव्हाण यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, गोळी लागल्याने झाला की दगडफेकीत झाला याचे उत्तर मात्र अद्याप अनुत्तरित आहे. बुधवारी शीतल यांचा मृत्यू झाल्याचे समजल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांचा आक्रोश पाहायला मिळाला. नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची गाडी देखील अडवण्याचा प्रयत्न केला. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलगर.